नमस्कार मित्रांनो, चला तर कढीपत्ता हा माझ्याच गार्डनचा आहे. आहे छोटूसं झाड आहे माझ्याकडे. चला एक रेसिपीला आपण सुरुवात करूया. कोबी घेतली मी, दोन टमाटे, एक कांदा, पात आहे कांद्याची आणि कढीपत्ता. अशा प्रकारे आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर एक वाटी मी बेसन घेतलं आणि कोबी आहे ना मी चिरून घेतलेली आहे, टमाटे, पात आहे कांद्याची आणि कांदा, कोथिंबीर, हिरवी मिरची, आलं लसूण पेस्ट आणि एक वाटी बेसन. आम्ही चक्कीवरून दळून आणतो, बेसन घरचंच आहे. अशा प्रकारे जेव्हा भाजीला काही नसते तर अशा पद्धतीने पण आपण करू शकतो. कढई घेतली, कढईमध्ये तेल टाकायचं छान दोन चम्मच. अशा प्रकारे मी टाकत आहे त्या प्रकारे राईची फोडणी द्यायची. राई जिरं दोन्ही पण टाकू शकता. हिरवी मिरची, आम्हाला प्रत्येक भाजीमध्ये हिरवी मिरची पाहिजे. आमच्याकडे आहे ना हिरवी मिरची जास्त प्रमाणात वापरतो आम्ही. कढीपत्ता छान होऊ द्यायची हिरवी मिरची. नंतर कांदे टाकले मी, हे पण छान परतून घ्यायचे. जास्त जास्त पण परतायचे नाही आणि कमी पण परतायचे नाही, मीडियममध्ये ठेवायचे. आपण बेसन करणार आहोत ना, कोबीचं बेसन. पात टाकली मी कांद्याची, तुम्हाला आवडलं तर टाकू शकता कांद्याची पात. आणि लसूण जिरं पेस्ट छान बसलेली आहे फोडणी. छान कांदा आहे ना परतून घ्यायचा. नंतर मी आहे ना टमाटे टाकले, हे पण छान भाजून घ्यायचे कांदे पण खरपूस.
आणि कोथिंबीर घातला, लाल मिरची पावडर, हळदी पावडर, मीठ टाकलं चवीनुसार. छान भाजून घ्यायचं. जेव्हा आपल्याकडे भाजीला काही नसते तर अशा पद्धतीने पण आपण करू शकतो. छान परतायचं. आणि मी कोबी टाकलेली आहे, बारीक चिरली होती मी कोबी पण. पारंपरिक आहे रेसिपी. चपातीसोबत किंवा ज्वारीच्या भाकरीसोबत पण खूप छान असते. थोडं भाजून घ्यायचं अजून पण, म्हणजे नरम पडेपर्यंत कोबी. आता उन्हाळ्यामध्ये सीझन कोबीचंच असते जास्त, बघू शकता. थोडं झाकण ठेवलं मी एक ते दोन मिनिटपर्यंत. आता झाकण काढलं, बघा थोडी आता आहे ना नरम पडलेली आहे कोबी. आता बेसन घालायचं आपण. कोबी कोबीमध्ये जेवढं बेसन पडेल तितकंच बेसन टाकायचं आपण. मी पाणी वगैरे काहीच नाही टाकलेलं आहे. थोडंसं वाफ यायसाठी पण आपण पाणी टाकू शकतो, एक एक चम्मच, पण मी नाही टाकलं. बघा किती सुंदर झालेलं आहे बेसन, कोबीचं बेसन. आणि कोथिंबीर घातला वरून.
एकीकडे मी आहे ना तेल ठेवलेलं आहे आणि मला कोशिंबीर करायची होती काकडीची. बारीक बारीक चिरली मी काकडी आणि हिरवी मिरची, लसण छान खलबत्त्यामध्ये आहे ना मी बारीक केलेला आहे. राईचा भुरका, चवीपुरतं मीठ, शेंगदाण्याचा कूट आणि दही. साईड डिश उन्हाळ्यामध्ये थंड असते, काकडी पण थंडी असते, दही पण थंड असते. आणि हे तेल घालायचं, खूप छान असते, टेस्ट पण खूप छान येते काकडीची कोशिंबीरची. बघा माझी डिश पूर्ण तयार झालेली आहे. अशा प्रकारे माझी रेसिपी.